नमस्कार मंडळी. पुणे दौंड या ठिकाणी एक सत्य घटना घडली. एका वनप्राण्याचं नाव घेऊन त्या ठिकाणी काकूला मारण्यात आलं. स्वतःच्या पुतण्याने त्या काकूला संपवलं. या दोघांमध्ये अनैतिक संबंध सुद्धा सुरुवातीला होते, परंतु अचानक काय झालं, जे काही अनैतिक संबंध होते, जी काही काकू होती तिला नेमकं का मारलं, कशा पद्धतीने हा प्लॅन करण्यात आला होता, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, पुणे या ठिकाणी दौंड या ठिकाणची ही सत्य घटना आहे. बबन आणि लता या दोघांचं सुखी कुटुंब होतं. त्या दोघांमध्ये शेतामध्ये जे काही व्यवहार होता, जे काही कुटुंब होतं ते शेतामध्ये राहायचं. लता आणि बबन हे दोघंही शेतामध्ये राहायचे. त्या ठिकाणी त्याचा कोठा होता, त्या ठिकाणी ते राहायचे. आणि जो काही तिचा पुतण्या होता अनिल, तो सुद्धा त्या बाजूच्या शेतामध्ये राहायचा. त्याचंही शेत त्या लताच्या बाजूला लागून होतं. आणि जो काही प्रेम प्रकरण असेल, जर बबन होता तो थोडासा वयाने जास्त होता. वयाने जास्त असल्याकारणाने जी काही लता होती त्या लतेची भूक भागत नव्हती आणि तिच्या पुतण्यासोबत तिने अनैतिक संबंध त्या ठिकाणी सुरू केले. आता ही जी काही लता होती ती लता शेतामध्ये राहायचा. हा अनिल जो होता तो सुद्धा त्या शेतामध्ये त्याच्या शेतामध्ये काम करायला जायचा. परंतु बबन जो होता तो बाहेर ठिकाणी कुठे कामाला जायचा. कामाला गेल्यानंतर जी काही लता होती आणि अनिल होता तिचा पुतण्या. आता काकूचं आणि पुतण्याचं नातं म्हणलं की दूर नसतेच, कोणी संशयसुद्धा घेत नाही. या दोघांचे अनैतिक संबंध त्या ठिकाणी सुरू झाले. अनैतिक संबंध रोज काहीतरी घटना घडायची, रोज काही ना काहीतरी कृत्य त्या ठिकाणी करायचे. अनैतिक संबंधातून त्या दोघांची सुद्धा भूक भागायची. जो काही मुलगा होता पुतणा, त्याचं वय कमी होतं आणि जी काही लता होती तिचं थोडंसं वय 30-35 एवढं होतं आणि बबन याचं वय जवळपास 45 ते 46 एवढं वय होतं. या बाईची भूक भागायची नाही. त्या ठिकाणी तिच्यासोबत त्या अनिलसोबत अनैतिक संबंध या महिलेने जोडले होते. अनैतिक संबंध नेहमीच चालायचे. परंतु आता अनिलला वाटू लागलं की जी काही लता आहे त्या लताने माझ्यासोबत लग्न करायला पाहिजे, त्या काकूने माझ्यासोबत लग्न करायचं पाहिजे. परंतु ही लग्न झालेलं होतं, हिला त्या गोष्टी टाळणं शक्य होत नव्हतं, बबन याला सोडणं शक्य होत नव्हतं. त्या कारणाने ती महिला त्याला टाळायची. आणि जे काही महिला होती त्या अनिलला काही दिवसानंतर पैसेसुद्धा मागणं सुरू केले होते. काही माझी अडचण आहे, मला पैसे दे, असे ती महिला त्या अनिलला म्हणायची. आणि या दोघांचे नेहमीच वाद व्हायचे, भांडणं व्हायचे. भांडणं असताना, वाद होत असताना त्या दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला.
अनिल ती काही महिला होती ती ऐकत नव्हती माझ्यासोबत लग्न कर म्हणल्यानंतर, आणि अनिलला अनिल जो ती आहे तो तिला पैसे देत नव्हता. यातून दोघांचे वाद व्हायचे. वाद होत होत असताना एके दिवशी जो काही कामावरचा गडी होता त्याला सांगण्यात आलं, मी तुला 1.5 लाख रुपये देतो, आपल्याला एका जणाचा काटा काढायचा. ही महिला ऐकत नाही आणि ही माझ्यासोबत लग्नसुद्धा करत नाही, असा त्याने प्लॅन रचला. आणि एका दिवशी संध्याकाळच्या टायमाला तो काही महिला होती त्या महिलेला बाजूला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि अनिलने आणि जो काही त्याचा मित्र होता, कामगार होता, त्यांनी दोघांनी त्या ठिकाणी तिला संपवलं. एवढी क्रूर हत्या केली की त्या ठिकाणी अक्षरशः त्याच्या तोंडावरती अक्षरशः गोटी टाकून त्या ठिकाणी गोट्याने मारून तिचं पूर्णपणे चेहरा बेदम करण्यात आला. आणि त्यानंतर हा जो काही अनिल होता त्या अनिलने अशी अफवा केली की या ठिकाणी वनप्राण्याने माझी जी काही काकू होती लता तिला वनप्राण्याने मारलं, तिच्या तोंडाचे लचके तोडलं असं सांगण्यात आलं. त्यानंतर वनप्राणी म्हणल्यानंतर त्यानंतर त्या ठिकाणचं जे काही वन विभागातलं पथक असते ते सुद्धा त्या ठिकाणी पाहणी करता आलं आणि त्यांनी स्थानिक पोलीससुद्धा त्या ठिकाणी पाहणी करता आले. दोघंही आले, दोघांनी ज्या काही कारवाई असतात त्या ठिकाणी केल्या. त्या ठिकाणी शोध लावण्याचं काम सुरू झालं, मोहीम सुरू झाली आणि असं दाखवण्यात आलं, असं निर्देशनात आलं जे काही PM केल्यानंतर की हे प्राण्याचा खून नसून किंवा प्राण्याने लचके न तोडता कोणीतरी त्या ठिकाणी माणूस केला काळिंबा फासणारी गोष्ट केली. त्या ठिकाणी त्या महिलेचं तोंड पूर्णपणे ठेचलेलं होतं, गोट्याने ठेचलेलं होतं, असं सगळं काही निष्पन्न झालं. आणि जे काही कॉल रेकॉर्ड असतील, फोन रेकॉर्ड असतील ते शोधण्याचं काम सुरू झालं आणि जास्ताचे जे काही कॉल होते ते अनिलचे आणि त्या महिलेचे होते. आणि त्यातूनच जे काही स्थानिक पोलीस असतात त्यांनी शोध लावला, त्या ठिकाणी त्या अनिलला कैद केलं, त्यानंतर चापचाप मारलं आणि त्या ठिकाणी अनिल मिठूसारखा बोलू लागला. सगळं काही प्रकरण सांगून दिलं की आमच्या अशा अशा पद्धतीचे अनैतिक संबंध होते, अनैतिक संबंधातून ती महिला ऐकत नव्हती, मला नेहमीच पैसे मागत होती, त्यानंतर मी कदरून गेलो होतो, माझ्यासोबत लग्नसुद्धा करत नव्हती, त्यानंतर मी तिला संपवलं, माझ्या गळ्याच्या हाताने मी त्या ठिकाणी तिचा काटा काढला. अशा पद्धतीने जी काही घटना होती ती पूर्ण प्रकरण सांगितलं. अशा पद्धतीने जर घटना घडत असतील कोणावर भरोसा ठेवायचा, आपण सुद्धा सतर्क राहा, कुठेतरी आपल्याला सुद्धा सतर्क राहणं गरजेचं.